नमस्कार.
आजचा विषय मला वाटतं खूप जणांच्या मनात असेल. परीक्षेमध्ये नापास होण्याची भीती आणि नापास झाल्यावर येणारं जे टेन्शन असतं ते.
हो, अगदी. आपल्याला गाझियाबादहून विवेक यादव यांनी हाच प्रश्न विचारलाय. त्यांचं म्हणणं असं आहे की काही परीक्षांमध्ये अपयश आल्यामुळे त्यांचं मन खूप अस्वस्थ आहे. मित्र पुढे चाललेत आणि आपण मागे राहिलो असं त्यांना वाटतंय. आणि या अपयशाच्या भीतीने भविष्याचं काय होईल ही चिंता त्यांना आतून खातीये. एका पूर्णपणे वेगळ्या, अगदी पारंपरिक आणि धाडशी दृष्टिकोनातून पाहतो. तो फक्त अभ्यासाच्या टिप्स देत नाही, तर जगण्याचा एक मार्ग सुचवतो. तर मग बघूया या वेगळ्या दृष्टिकोनात विवेक आणि आपल्यासारख्या अनेकांसाठी काय दडलंय.
हो, आणि या चर्चेचा उद्देशच तो आहे की अपयशाकडे पाहण्याचा एक नेहमीपेक्षा वेगळा दृष्टिकोन समजून घेणं. हा व्हिडिओ विद्यार्थ्याच्या मानसिक त्रासाला मान्य करतो, पण त्याचं मूळ तो बाहेरच्या जगात नाही, तर स्वतःच्या आत शोधायला सांगतो.
बरोबर.
यात शिस्त, एकाग्रता आणि अध्यात्म यावर जास्त भर दिला आहे. चला तर या व्हिडिओच्या विचारांचं टप्प्याटप्प्याने सखोल अभ्यास करूया.
चला तर मग थेट मूळ मुद्द्यावर येऊया. व्हिडिओमधले वक्ते खूप मूलभूत आणि खरं सांगायचं तर बोचरा प्रश्न विचारतात.
कोणता?
ते विचारतात की जर एखादा विद्यार्थी प्रामाणिकपणे जीव तोडून प्रयत्न करत असेल तर तो नापास कसा होऊ शकतो? हा प्रश्नच आपल्याला विचार करायला लावतो.
बरोबर. हा प्रश्नच या संपूर्ण विश्लेषणाचा पाया आहे. वक्ता म्हणतो की समस्येचं खापर बाहेरच्या गोष्टींवर फोडणं खूप सोपं आहे.
हो, शिक्षक चांगले शिकवत नाहीत, पेपर अवघड होता.
अपयशाचं मूळ कारण विद्यार्थ्याच्या आतच असतं. ते आत्मपरीक्षणावर भर देतात.
आणि ते स्वतःचं उदाहरण देऊन हा मुद्दा अधिक स्पष्ट करतात. ते म्हणतात की 10 वर्षांपूर्वी वाचलेले मोठे मोठे धार्मिक ग्रंथ, ज्यांची नावंही आपल्याला माहीत नसतील, ते त्यांना आजही जशाच्या तसे आठवतात. मग एका विद्यार्थ्याला एका वर्षाचा अभ्यासक्रम लक्षात ठेवायला इतका अवघड का जावं, हा त्यांचा सवाल आहे.
आणि याच प्रश्नाच्या उत्तरात ते अपयशाची तीन मुख्य कारणं सांगतात. ही कारणं आजच्या काळात अनेकांना टोकाची वाटू शकतात.
अच्छा, कोणती कारणं आहेत ती?
पहिलं कारण ते देतात ब्रह्मचर्याचा अभाव. दुसरं, अभ्यासाव्यतिरिक्त इतर गोष्टींमध्ये, ज्याला ते प्रपंच म्हणतात, त्यात जास्त लक्ष देणं. आणि तिसरं, मनोरंजनाला अभ्यासापेक्षा जास्त महत्त्व देणं.
बापरे.
या व्हिडिओचा मूळ युक्तिवादच असा आहे की विद्यार्थ्याची ऊर्जा आणि लक्ष या तीन ठिकाणी वाया जातं, त्यामुळे अभ्यासासाठी काहीच उरत नाही.
पण थांबा, ही कारणं ऐकून आजच्या काळातला कोणताही विद्यार्थी म्हणेल की हे तर अशक्य आहे. ब्रह्मचर्य, प्रपंच टाळणं, हे सगळं म्हणजे सामाजिक जीवनातून संन्यास घेण्यासारखं नाही का?
बरोबर. हा खूप महत्वाचा प्रश्न आहे.
व्हिडिओ याला थेट संन्यास म्हणत नाही, पण तो एका प्रकारच्या अलिप्ततेचा पुरस्कार करतो.
अलिप्तता म्हणजे?
जेव्हा ते प्रपंच म्हणतात तेव्हा त्याचा अर्थ फक्त कौटुंबिक जबाबदाऱ्या नाही. विद्यार्थ्याच्या संदर्भात प्रपंच म्हणजे अभ्यासापासून लक्ष विचलित करणारी प्रत्येक गोष्ट.
जसं की?
मग ते सोशल मीडिया असो, मित्रांसोबतची अनावश्यक बडबड असो किंवा नात्यांमधले भावनिक गुंते असोत. त्यांच्या मते विद्यार्थ्याचा धर्म फक्त एकच आहे, अभ्यास, आणि बाकी सर्व गोष्टी अधर्म आहेत.
अधर्म?
हो, ज्या त्याला ध्येयापासून दूर नेतात. ही एक अतिशय कठोर विभागणी आहे.
म्हणजे हा एक झिरो सम गेम आहे. एकतर तुम्ही अभ्यास करा, नाहीतर प्रपंचात लक्ष घाला. दोन्ही गोष्टी एकत्र शक्य नाहीत असे या व्हिडिओचं म्हणणं आहे.
अगदी.
आणि ही एकाग्रता मिळवण्यासाठी त्यांनी एक खूपच विलक्षण उपमा दिली आहे, घुणा किंवा धान्याला लागणाऱ्या किड्याची. ही उपमा ऐकूनच अंगावर काटा येतो.
हो, ती उपमा खूप प्रभावी आहे. ते म्हणतात, जिस विषय में लगे तो अपने विषय में लगे, जिस विषय में लगे तो एकदम लगे.
अच्छा.
जसा घुण नावाचा किडा धान्याच्या आत शिरतो आणि ते पूर्ण पोखरून काढतो, तशी विद्यार्थ्याने आपल्या विषयात स्वतःला झोकून द्यायला हवं.
म्हणजे वरवरचं वाचन नाही?
नाही, अजिबात नाही. हे त्या विषयाचं पूर्ण आकलन, त्याचं चिंतन आणि मनन आहे. ह्याचा अर्थ त्या विषयाशिवाय दुसरं काहीही तुमच्या डोक्यात येता कामा नये.
म्हणजे विवेक यादव यांच्यासाठी सल्ला फक्त जास्त तास अभ्यास करण्याचा नाहीये, पद्धतच बदलायची आहे.
तर पद्धतच पूर्णपणे बदलण्याचा आहे. ती एक प्रकारची तपश्चर्या किंवा ध्यानधारणाच झाली. हे सगळं मनाच्या क्षमतेवर आधारित आहे की नाही?
अगदी बरोबर. व्हिडिओ मनाच्या अफाट क्षमतेवर खूप विश्वास ठेवतो. ते म्हणतात की आपल्या मनात अनंत जन्मांचे संस्कार साठवलेले असतात.
एका छोट्याशा मेमोरी चिपमध्ये एवढा डेटा साठवला जातो, तर मानवी मनाची क्षमता किती प्रचंड असेल? एका वर्षाचा अभ्यासक्रम त्यात साठवणं ही काही मोठी गोष्ट नाही.
खरंय.
त्यांच्या मते आपण आपल्या मनाच्या शक्तीचा पूर्ण वापरच करत नाही, कारण आपली ऊर्जा दुसरीकडेच वाया जात असते. हा दृष्टिकोन पूर्णपणे आध्यात्मिक पायावर उभा आहे.
आत्तापर्यंत आपण अभ्यासाच्या पद्धतीबद्दल बोललो, पण विवेक यांच्या प्रश्नाचा खरा गाभा हा अपयशामुळे होणारा मानसिक त्रास आहे. मित्रांसमोर मान खाली जाणं, कुटुंबाला काय उत्तर द्यायचं ही भीती.
हो.
या भावनिक पैलूंना हा व्हिडिओ स्पर्श करतो का?
हो, आणि मला वाटतं हा या व्हिडिओचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. तो विद्यार्थ्यांच्या या वेदनेला नाकारत नाही, उलट तिला थेट हात घालतो.
अच्छा.
यशस्वी मित्रांना पाहून होणारा मत्सर, ज्या आई-वडिलांनी आपल्या शिक्षणासाठी रक्ताचं पाणी केलं त्यांच्यासमोर अपराधी वाटणं, या सगळ्या भावनांबद्दल व्हिडिओ स्पष्टपणे बोलतो.
म्हणजे ते मान्य करतात की हा त्रास होतो.
हो. आता मित्रांना आणि घरच्यांना तोंड कसं दाखवू, हा एक विचार विद्यार्थ्याला आतून पोखरून काढतो.
आणि याच विचारातून अनेक जण टोकाचं पाऊल उचलतात.
व्हिडिओमध्ये कोटासारख्या ठिकाणच्या आत्महत्यांचा उल्लेख आहे. ते ऐकून मला जाणवलं की हा विषय किती गंभीर आहे.
बरोबर. तो दबाव इतका प्रचंड असतो की फेल, फेल, फेल हे शब्द ऐकून विद्यार्थी पूर्णपणे खचून जातो.
पण इथेच व्हिडिओ एक अतिशय कठोर आणि आध्यात्मिक इशारा देतो.
काय म्हणतात ते?
त्यांच्या मते आत्महत्या करणं हा समस्येतून सुटण्याचा मार्ग नाही, उलट ते अधिक मोठ्या दुःखाच्या चक्रात अडकण्याचा मार्ग आहे. ते म्हणतात की असं केल्याने भूतप्रेत योनीत जाऊन अनंतकाळ दुःख भोगावं लागेल.
हे आजच्या काळातल्या सायकॉलॉजी किंवा मानसिक आरोग्याच्या चर्चेपेक्षा खूप वेगळं आहे.
हो, खूप वेगळं आहे.
हा कोणताही क्लिनिकल युक्तिवाद नाहीये, तर एका विशिष्ट धार्मिक आणि सांस्कृतिक चौकटीतून दिलेला इशारा आहे. जो त्या चौकटीवर विश्वास ठेवतो त्याच्यासाठी हा विचार खूप मोठा प्रतिबंधक म्हणून काम करू शकतो. अगदी बरोबर. हे समजून घेणं महत्वाचं आहे की हा एक नैतिक आणि आध्यात्मिक युक्तिवाद आहे. त्याचा उद्देश विद्यार्थ्याला भीती घालून परावृत्त करणं हाच आहे. यातून हेच दिसतं की त्यांचं अंतिम ध्येय हे जीवन संपवण्यापासून रोखणं आहे, मग त्यासाठी वापरलेला मार्ग कोणताही असो.
बरोबर.
ते ठामपणे सांगतात की अपयश हे तात्पुरतं आहे, पण जीवन संपवणं ही एक कायमस्वरूपी चूक आहे.
ठीक आहे, तर व्हिडिओनी समस्येचं निदान केलं, त्याच्या मानसिक परिणामांबद्दल सांगितलं आणि टोकाच्या पावलांविरुद्ध इशाराही दिला. पण मग यातून बाहेर पडण्याचा मार्ग काय? उपाय काय सांगितला आहे?
हो, व्हिडिओ फक्त समस्या सांगून थांबत नाही, तर एक स्पष्ट आणि कृतिशील आराखडा देतो. पहिला आणि सर्वात महत्वाचा सल्ला आहे, अपयशाला यशाची पहिली पायरी माना. निराश होऊन बसू नका, उलट दुप्पट जोश किंवा उत्साहाने पुन्हा तयारीला लागा. प्रत्येक अपयश तुम्हाला तुमच्या चुका दाखवून देतं, त्यातून शिका आणि पुढे जा, हा विचार त्यात मांडला आहे.
आणि हा जोश टिकवून ठेवण्यासाठी काय करायचं आणि काय नाही याची एक स्पष्ट यादीच दिली आहे. आणि काय करू नये यादीतल्या गोष्टी तर आजच्या तरुणाईच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहेत.
<laughs> जसं की?
जसं की मोबाईलवर रील्स पाहू नका, व्हिडिओ गेम्स खेळू नका आणि गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडच्या भानगडीत पडू नका. म्हणजे थोडक्यात 1995 नंतर आविष्कार झालेल्या सगळ्या मनोरंजक गोष्टींपासून दूर राहा.
हो, तुमचं म्हणणं खरं आहे. आजच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ही एक खूप मोठी मागणी आहे. पण व्हिडिओच्या तर्कानुसार या सगळ्या गोष्टी प्रपंच या एकाच वर्गात मोडतात.
अच्छा, म्हणजे हे सगळं प्रपंच आहे.
हो, या गोष्टी विद्यार्थ्याची मानसिक ऊर्जा आणि वेळ खातात. त्यांच्या मते यश आणि मनोरंजन यांचा सरळसरळ व्यस्त संबंध आहे. यश हवं असेल तर मनोरंजनाचा त्याग करावाच लागेल. यात कोणतीही मधली वाट नाही.
आणि काय करावं याच्या यादीत तर पूर्ण जीवनशैलीच बदलण्याचा सल्ला आहे.
यात ब्रह्मचर्य पालनावर परत एकदा खूप भर दिला आहे. चला, या संकल्पनेला थोडं अजून उलगडून पाहूया.
हो.
एका आधुनिक विद्यार्थ्यासाठी याचा नेमका अर्थ काय असू शकतो? कारण याचा शब्दशः अर्थ घेतला तर तो खूपच टोकाचा वाटतो.
नक्कीच. ही संकल्पना समजून घेणं गरजेचं आहे. तिच्याकडे दोन स्तरांवर पाहता येईल, पारंपरिक आणि शब्दशः अर्थाने. हो, याचा संबंध लैंगिक संयमाशीच आहे. प्राचीन भारतीय परंपरेत वीर्यशक्तीला केवळ शारीरिक नाही, तर मानसिक आणि बौद्धिक शक्तीचा स्रोत मानलं गेलं आहे. या व्हिडिओचा आधार त्याच परंपरेत आहे. त्यांच्या मते ब्रह्मचर्येमुळे स्मरणशक्ती प्रचंड वाढते आणि मन स्थिर होतं.
आणि याचा दुसरा अधिक व्यापक अर्थ काय असू शकतो?
व्यापक अर्थाने पाहिलं तर ब्रह्मचर्य म्हणजे केवळ शारीरिक संयम नाही, तर आपल्या सर्व इंद्रियांवर ताबा मिळवणं. म्हणजे डोळ्यांना वाईट गोष्टी पाहण्यापासून रोखणं, कानांना अनावश्यक गोष्टी ऐकण्यापासून रोखणं आणि मनाला इकडे तिकडे भटकण्यापासून रोखणं.
म्हणजे एक प्रकारची संपूर्ण सेन्सरी डिसिप्लिन?
अगदी. थोडक्यात आपली सर्व ऊर्जा एकाच ध्येयावर केंद्रित करणं. या अर्थाने रील्स न पाहणं किंवा गेम न खेळणं हे सुद्धा ब्रह्मचर्य पालनाचाच एक भाग आहे. हा ऊर्जेच्या संरक्षणाचा, म्हणजे कन्झर्वेशन ऑफ एनर्जीचा नियम आहे, जो अभ्यासाला लागू केला आहे.
म्हणजे हा फक्त एक नियम नाही, तर संपूर्ण आयुष्य एका ध्येयासाठी समर्पित करण्याची गोष्ट आहे. यासोबतच इतरही काही गोष्टी करायला सांगितल्या आहेत, जसं की रात्रंदिवस अभ्यास, देवाचं नामस्मरण आणि आई वडिलांची सेवा.
हो.
हे सगळं मिळून एक पॅकेज तयार होतं.
अगदी बरोबर. हे सुटे सुटे नियम नाहीयेत, ते एकमेकांना जोडलेले आहेत. रात्रंदिवस अभ्यास म्हणजे कठोर परिश्रम, देवाचं नामस्मरण म्हणजे मानसिक शांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळवणं.
आणि आई वडिलांची सेवा?
आईवडिलांची सेवा म्हणजे कृतज्ञतेची भावना ठेवणं, ज्यामुळे आपलं मन जमिनीवर राहतं आणि आपल्याला आपल्या जबाबदारीची जाणीव राहते. व्हिडिओचा दावा आहे की जर एखाद्या विद्यार्थ्याने या जीवनशैलीचं पालन केलं तर कोणतीही उन्नती अशी नाही जी त्याच्या पायाशी येणार नाही.
वा.
हे एक पूर्ण पॅकेज आहे, शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक शिस्तीचं.
तर या सगळ्या चर्चेनंतर आपण सुरुवातीच्या प्रश्नावर परत येऊया. विवेक यादव यांच्या समस्येवर आपण एका अशा दृष्टिकोनावर चर्चा केली जो शैक्षणिक यशाला व्यक्तिक चारित्र्य, शिस्त आणि आध्यात्मिक साधनेशी जोडतो.
हो.
आपण ज्या जगात राहतो त्यापेक्षा हे खूप वेगळं जग आहे.
हो, खूप वेगळं आहे.
ह्या व्हिडिओमधला सल्ला हा आधुनिक काळातील विचलनांपासून, डिस्ट्रॅक्शन्सपासून दूर राहण्याचा एक इशारा आहे आणि पारंपरिक जीवनशैलीचा पुरस्कार आहे.
बरोबर.
तो अपयशाची जबाबदारी पूर्णपणे व्यक्तीवर टाकतो. यात सिस्टमच्या चुका, सामाजिक आर्थिक दबाव किंवा मानसिक आरोग्याच्या समस्या,
जसं की डिप्रेशन, एन्झायटी.
हो, यावर काही बोललेलं नाही.
यावर काहीही भाष्य नाही. हा दृष्टिकोन म्हणतो की जर तुमचं आतलं जग ठीक असेल तर बाहेरच्या जगावर तुम्ही नक्कीच विजय मिळवू शकता.
म्हणजे एकीकडे आजचं जग विद्यार्थ्यांना वर्क लाईफ बॅलन्स आणि मल्टीटास्किंग शिकवतंय, तर दुसरीकडे हा व्हिडिओ सर्वसंग परित्याग करून एकाच ध्येयावर लक्ष केंद्रित करायला सांगतो. हे दोन पूर्णपणे भिन्न विचार आहेत.
आणि म्हणूनच ही चर्चा एका महत्वाच्या प्रश्नावर येऊन थांबते, ज्यावर आपल्या सर्व श्रोत्यांनी विचार करायला हवा. आजच्या या डिजिटल युगात, जिथे प्रत्येक सेकंदाला आपलं लक्ष वेधून घेण्यासाठी हजारो गोष्टी स्पर्धा करत आहेत आणि स्वतःला इतरांपेक्षा सतत सिद्ध करण्याचा दबाव आहे, तिथे या व्हिडिओमध्ये सांगितलेली आंतरिक एकाग्रता आणि कठोर शिस्त मिळवणं कितपत शक्य आहे?
आणि जरी शक्य असलं तरी ते प्रत्येकासाठी योग्य आहे का? असा पूर्णपणे समर्पित आणि एकाकी मार्ग आजच्या विद्यार्थ्यांसाठी व्यावहारिक आहे का?
कदाचित याचं उत्तर हो किंवा नाही असं नाहीये. प्रश्न हा आहे की आपण या टोकाच्या विचारातून काही शिकू शकतो का? या व्हिडिओमधला प्रत्येक नियम जसाच्या तसा पाळणं शक्य नसेलही, पण त्यामागे दडलेलं तत्व म्हणजे लक्ष केंद्रित करणं, ऊर्जेचा अपव्यय टाळणं आणि आपल्या ध्येयाप्रती प्रामाणिक राहणं.
हो, ते तर महत्वाचं आहे.
हे आपण आपल्या आयुष्यात थोड्याफार प्रमाणात आणू शकतो का? कदाचित यशाचं रहस्य या दोन टोकांच्या मध्ये कुठेतरी लपलेलं असेल. यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.